rashtrawadi काँग्रेस पक्ष आणि चिन्ह निवडणूक आयोगाने ajit pawar गटाकडे दिल्यानंतर sharad pawar गटाकडून संतप्त प्रतिक्रिया देण्यात येत आहेत. आमदार जितेंद्र आव्हाड हे सुरुवातीपासून ajit pawar यांच्या विरोधात आक्रमकरित्या बोलत आहेत. निवडणूक आयोगाने rashtrawadi काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार हे नाव sharad pawar गटाला देण्यात आल्यानंतर आव्हाड यांनी या निर्णयाचे स्वागत केले. तसेच आता ajit pawar गटाला अलीबाबा चाळीस चोर असे नाव देणार का अशीच टीका केली. जितेंद्र आव्हाड म्हणाले की ajit pawar गटाने पाकिटमारासारखे sharad पवारांच्या मनगटावरचे घड्याळ चोरण्याचा प्रयत्न झाला आहे, पण मनगट अजूनही शरद पवारांकडे आहे. ते मनगट चाळीशीत साठीत जेवढे शक्तिशाली होते तेवढेच आज चौऱ्याऐंशीव्या वर्षीही बळकट आहे. sharad pawar जेव्हा जेव्हा संघर्षाला उभे राहिले आहेत तेव्हा त्यांनी इतिहास घडविला आहे. आताही पक्षाचे नाव चिन्ह वेगळे असले तरी sharad pawar विजय खेचून आणतील असा विश्वास जितेंद्र आव्हाड यांनी माध्यमांशी बोलताना व्यक्त केला. जितेंद्र आव्हाड पवारांच्या घरात आग लावत आहेत असे विधान काल एका नेत्याने केले. यावर प्रत्युत्तर देताना आव्हाड म्हणाले की मी आग लावण्याचे धंदे करत नाही. मी जर काही चुकीचे केले असतं तर शरद पवारांनी माझा कान केव्हाच पकडला असता. उलट तुमच्या नादाला लागून पुतण्या खराब झाला आहे, कारण तुमच्या रक्तातच ते होतं. जे माझ्या विरोधात बोलले त्यांचे मी नावही घेणार नाही. तुम्ही तुमच्या बहिणीला काकाला किती त्रास दिला हा इतिहास महाराष्ट्रात कुणाला माहिती नसेल, पण परळीतल्या गावागावात माहिती आहे. जितेंद्र पवार गटाचे नेते dhanjay munde यांनी जितेंद्र आव्हाडांवर घरात आग लावण्याबद्दल टीका केली होती. या टीकेला उत्तर देत असताना आव्हाड यांनी त्यांना प्रत्युत्तर दिले. ajit pawar यांच्या बारामतीमधील भाषणानंतर ते sharad pawar यांच्या मरणाची वाट पाहत आहेत अशी टीका आव्हाड यांनी केली होती. या टीकेला प्रत्युत्तर देताना dhanjay munde म्हणाले होते की ajit pawar कोणाच्याही मरणाचा कधीच विचार करत नाहीत. ajit pawar जे बोलले त्याचा विपर्यास करून जितेंद्र आव्हाड सहानुभूती मिळवत आहेत. उलट आव्हाडच असा हीन विचार करत आहेत. त्यांना sharad pawar यांच्यानंतर पक्ष ताब्यात घ्यायचा आहे, त्यामुळे त्यांनी पवार कुटुंबात तेल घालून आग लावण्याचा प्रयत्न करू नये अशी टीका dhanjay munde यांनी केली होती.